तुम्हाला मी सांगतो, मी आणि देवेंद्रजींनी दोघांनी शपथ घेतली होती पहिली.
हं.
आम्ही पहिली कॅबिनेट घ्यायची असतं ना आपले, ते एक आपला
अधिवेशन बोलवायला.
नियम नाही कॅबिनेट, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही सिंचनाचे प्रकल्प शेतकऱ्यांचा निर्णय घेतला.
हो.
महाविकास आघाडीच्या अडीच वर्षामध्ये चार सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली होती. आमच्या महायुतीच्या काळात आम्ही दीडशे सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. दीडशे लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली सिंचनाखाली येईल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. कशाला पाहिजे सरकार, कुणासाठी? सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण, मग सर्वसामान्यांना न्याय द्यायला नको? मग आम्ही तो दिला. एकीकडे विकास प्रकल्प आम्ही पुढे नेले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना आम्ही चालना दिली. लाडकी बहीण योजना ती केली, शेतकऱ्यांची सन्मान योजना केली, ज्येष्ठांची योजना केली, पीक एक रुपयात पीक विमा केला, मुलींच्या शिक्षणाचा विषय केला, लेक लाडकी लखपती योजना केली. का करू नये? सरकार म्हणून जर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये तुम्हाला चांगले दिवस आणायला सरकारचं काम आहे ना, हे दायित्व आपलं आहे, आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. काही लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात, आम्ही काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आम्ही प्रयत्न करतोय. का करू नये? मग रोज तुम्ही आरोप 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 आरोप, का शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होऊ नये? मला अभिमान आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतीकडे गेलो, गावाकडे गेलो, लगेच बातम्या चालू, नाराज.
<laughs> तुम ते तुमच्या नाराजीला जोडून बघितलं जातं लगेच त्याला.
मी तिथं गेल्यावर पण तुमचे चॅनलवाले तिकडे असतात, मला सोडत नाही.
हं.
तिथं गेल्यावर पण माझ्या बैठका होतात, विविध अधिकाऱ्यांना बोलवतो मी, तिथले लोक येतात, विविध समस्यांना न्याय देण्याचं काम तिकडं होतं.
हं.
आणि शेतकरी शेतीमध्ये जातो, रमतो, गेल्यावर मातीशी माझी नाळ जुळलेली आहे, मग शे गावाला घेत जाणं काय गुन्हा आहे? काही लोक तर घरातून निघत नाहीत आणि घरातून निघाले तर डायरेक्ट परदेशातच जातात.